तर नमस्कार मित्रांनो, घरातलं सामान इकडं तिकडं काढलं तरी पण सामान आहे ना जवळच ठेवलं बुवा, लांब जास्त नाही ठेवलं. कारण कसं आहे, जवळ ठेवलेलं थोडं चांगलं असतं आणि सामान जवळच पाहिजे नेहमी. कसं आहे, लगेच घेता येतं आपलं घरातले वस्तू म्हणा.
सामान आहे का मी?
तुझं नाही विषय, आपलं घरातले भांडे डबे डिबे असं भंगार बिंगार असले ना लगेच फेकून द्यायचे ते. एखाद्याला बोलून आहे ना लगेच त्याला देऊन टाकायचे रिटर्नमध्ये, नाही का. ते उपयोगात असेल तर ठेवायचं आपल्या घरात. मी असंच करतो, सामान जर घरात लागत असेल ना तर मी दुसरं पण लगेच नवीन घेऊन येत असतो.
कोणतं सामान घेऊन आले ते? कोणतं घेतले सामान?
अरे मग आता नवीन नवीन डबे बिबे नाही घेतले का ते वा
ते घेऊन घेऊन थकले ते समजा, म्हणजे सामान डबे डबे घेतले म्हणे, जुने फेकले.
वापरलेले वा वापरलेले वस्तू आहे ना मी लगेच फेकून देतो, कारण कसं आहे ते चांगलं नसतं.
तुम्हाला स्पष्ट म्हणा ना, मीच का
बळच अंगावर घेते राव ही. आता हिला काय बोलावं झाले आधी की कारण नसताना बळ घेते अंगावर.
हा वापरलेले सामान फेकून देते
अंगावर घ्यायचं काय कारण तुझं? मी सामान
ना. बरोबर आहे ना मग, ते तुमचे सामान आले नाही ना तुमच्याजवळ, म्हणून आता सामानची आठवण आली.
साम अरे काल आपण इकडचं
काय नाही तवर नाही तवर लय घासून घुसून ठेवी ते, नका सांगू सामानचं. वर तोंड करून झाले सांगायला सामान.
ते भांगारवाल्याला बोलव, घेऊन जाईन ते राहिलेलं.